तर बिग बॉसच्या घरात ज्या प्रकारे स्पर्धक त्यांचा गेम दाखवत आहेत त्याबद्दल त्यांची वक्तव्य सुरू असतात, अनेक वाद संवाद होताना दिसतात. तर याबद्दल सोशल मीडियावरती अनेक सेलिब्रिटी त्यांच्या त्यांच्या प्रकारे व्यक्त होताना दिसतात. त्यातच एक अभिनेत्री नुकतीच सोशल मीडियावरती व्यक्त झाली आहे. तर ही अभिनेत्री आहे अनघा अतुल. रंग माझा वेगळा या मालिकेत श्वेता हे पात्र जिने रंगवलंय ती अनघा अतुल सध्या सोशल मीडियावरती व्यक्त झाली आहे बिग बॉस बद्दल. ती काय म्हणाली आहे तिच्या स्टोरीमध्ये हे तुम्हीच बघा. तर ती म्हणते की Bigg Boss Marathi एक रिक्वेस्ट आहे, एक दिवस वाईल्ड कार्ड एंट्री द्या बाई, आणि त्या बुगुबुगूच्या श्रीमुखात लगावायची आहे. <laughs> बरं, तर बाई म्हणजे आपली निक्की आणि बुगुबुगू म्हणजे कोण ते तुम्हीच आता कमेंट बॉक्समध्ये मला सांगा. सो आता अनघा अतुलला वाईल्ड कार्ड एंट्री हवी आहे बिग बॉसच्या घरात आणि तुम्हाला काय वाटतंय, जर अनघा अतुल बिग बॉसच्या घरात आली वाईल्ड कार्ड एंट्री घेऊन तर ती कोणत्या प्रकारे वागेल किंवा तिचा गेम कसा दाखवेल? शिवाय अनघा अतुलला तुम्हाला बिग बॉसच्या घरात बघायला आवडेल का ते कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि अशाच अपडेट जाणून घेण्यासाठी stay tune with Marathi Chaska.